तीन राज्यातील भाजपाच्या विजयानंतर कल्याणमध्ये भाजपा कार्यकर्त्यांकडून जल्लोष. मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये भाजपने घवघवीत यश प्राप्त केल्यानंतर भाजपामध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येते. कल्याण छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत फटाक्यांच्या आतिषबाजीसह ढोल ताशांच्या गजरात नाचून आनंद व्यक्त केला. या जल्लोषात महिला पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. महिला पदाधिकाऱ्यांनी फुगड्या घातल्या. कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, कल्याण शहराध्यक्ष वरुण पाटील यांनी कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांना पेढे भरून आनंद व्यक्त केला. यासोबतच मोहने टिटवाळा मंडळातील भाजपा पदाधिकाऱ्यांनी देखील माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांना तसेच एन आर सी गेटजवळील भाजी विक्रेत्यांना व दुकानदारांना पेढे भरवीत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर याच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवरांची उपस्थिती दिसून आली.
पूर्ण देशामध्ये अत्यंत आनंदाचा दिवस आहे. नुकतीच दिवाळी झाली आहे, पण आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीची या चारपैकी तीन राज्यांमध्ये सत्ता आलेली आहे. त्यामुळे पूर्ण देशामध्ये आज दिवाळी साजरी केली जात आहे. आज खऱ्या अर्थाने या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जो विकासाचा एक मोठा यत्न केलेला आहे, त्या विकासामुळे निश्चितपणे लोकांचा, मतदारांचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीवरती, मोदी साहेबांवरती वाढत चाललेला आहे. त्याचा परिणाम हा या प्रामुख्याने तीन राज्यांमध्ये आपल्याला बघायला मिळालेला आहे. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची ताकद आज तेलंगणामध्ये नव्हती, पण यावेळेला हा मतांचा टक्का वाढलेला आहे आणि भविष्यामध्ये पुढच्या वेळेला निश्चितपणे तेलंगणामध्ये देखील मोदी साहेब त्या ठिकाणचा मुख्यमंत्री बसवतील ही खात्री आम्हा सर्व कार्यकर्त्यांना निश्चितपणे आहे.
भारतीय जनता पक्षासाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे की भारतीय जनता पक्षाची मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड या तीनही राज्यांमध्ये पुन्हा एकदा वापसी झालेली आहे. नरेंद्रभाई मोदी यांचा करिश्मा आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये जी काही विकासाची गंगा वाहते त्याला जनतेने भरभरून आज यश दिलेलं आहे. त्यामुळे आज भारतीय जनता पक्षासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचा मध्य प्रदेशही गेलो होतं, राजस्थानही काही थोडक्यासाठी गेलो होतं आणि छत्तीसगडही गेलो होतं. आज तीनही राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाने प्रचंड बहुमताने पुनर्वापसी केलेली आहे. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की जनतेतला जो स सर्वात छोटा घटक आहे, म्हणजे ज्या लोकांसाठी मोदीजींनी वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत, त्या छोट्या घटकांसाठी ज्या योजना आणल्या आहेत त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्यात आणि म्हणून जनतेने हा विश्वास दाखवलेला आहे. भारतीय जनता पक्ष नेहमीच विकासाचं राजकारण करत आले आणि आजचं यश हे विकासाचं यश आहे आणि दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा नरेंद्रभाई मोदी या देशामध्ये पंतप्रधान म्हणून निवडून येतील याच्यावरती शिक्कामोर्तब करणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून आज भारतीय जनता पक्षाच्या कल्याण शहराच्या नेतृत्वामध्ये आमचे वरुणजी पाटील आहेत, प्रेमनाथजी म्हात्रे आहेत, म्हणजे वैशालीताई पाटील आहेत, ब आमचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या कल्याण शहरामध्ये, त्याचबरोबर कल्याण पूर्वमध्ये, डोंबिवलीमध्ये, सगळीकडेच, अंबरनाथमध्ये सगळीकडे जिल्हाभर जल्लोष करतायत आणि आज आमच्यासाठी खूप खूप आनंदाचा दिवस आहे. राजस्थानची जनता, मध्य प्रदेशची जनता, त्याचबरोबर छत्तीसगडच्या जनतेचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर तेलंगणामध्ये आज आम्ही खूप चांगल्या पद्धतीने एक वरून आज आम्ही नऊ ते दहापर्यंत पोहोचतो आणि सगळ्यात विशेष म्हणजे मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाचे कल्याणमधले कार्यकर्ते, या जिल्ह्यातले कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रचारासाठी गेले होते, त्याही ठिकाणी भरघोस यश मिळाले, म्हणून त्याही कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांनाही त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
देशामधील राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, या राज्यांमध्ये जी एक हाती सत्ता भारतीय जनता पक्षाला मिळालेली आहे त्याचा विजयाचा उत्सव साजरा करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि हा का जो विजय आहे तो उत्साहात इथे साजरा केला जातोय. या विजयाचे मागे एकमेव जी व्यक्ती आहे ती नरेंद्र मोदीजी आहेत, कारण की मोदीजींच्या नेतृत्वातच हे आपण आज बघतोय की देशामध्ये जी राज्य congress किंवा इतर पक्षांच्या खोट्या आश्वासनामुळे मागच्या वेळेला कुठेतरी त्यांच्या भारतीय जनता पार्टीपासून दूर गेली होती, परंतु या वेळेला मोदीजींच्या गॅरंटीमुळे, मोदीजींनी जी जनतेला गॅरंटी दिली, विकासाची गॅरंटी दिली, ती गॅरंटी पाहूनच म मतदारांनी भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात मतदान केलं आहे. आणि हे तीन जे मोठे राज्य आहेत पूर्वेकडील, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला एक हाती सत्ता मिळालेली आहे. राहिला प्रश्न तेलंगणामध्ये, तेलंगणामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचं यात वोट शेअरिंग वाढलेलं आहे आणि कुठेतरी कुठल्या तरी ध्रुवीकरणामुळे आज तिकडे आपल्याला जास्त सीट आल्या नाही, परंतु देशभरामध्ये जे वातावरण आहे, जे मोठी राज्य आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवी यश मिळालं आहे आणि तो विजयाचा उत्सव साजरा करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे सगळे कल्याणमधील पदाधिकारी, आमचे जिल्हा अध्यक्ष असतील, आमच्या जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी असतील, आमच्या महिला मोर्चाच्या सर्व महिला भगिनी असतील, युवा मोर्चाचे कार्यकर्ते असतील, आमच्या महिला भगिनी, महिला मोर्चाच्या बऱ्याचशा कार्यकर्त्या मध्य प्रदेशमध्ये गेल्या होत्या प्रचारासाठी आणि तिकडे जाऊन आज कल्याणमधील कार्यकर्त्यांनी कुठेतरी खारीचा वाटा या विजयामध्ये घेतलेला आहे. त्याच्यामुळे आज मी या कल्याणमधील सर्व पदाधिकाऱ्यांचं देखील अभिनंदन करो करतो आणि देशाचे नेतृत्व नरेंद्रभाई मोदी यांचं मी अभिनंदन करेन आणि आभार मानेन की भारतीय जनता पार्टीसारख्या या पक्षाला या देशामध्ये नव्हे तर या जगामध्ये एक नंबरचा पक्ष करण्याचं काम भारत भारत भारताचे नेते नव्हे तर विश्वगुरू नरेंद्रजी मोदी यांनी केलेलं आहे.